श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात amavsya तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. amavsya तिथी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. सर्व amavsya तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी amavsya मानली जाते. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही amavsya वर्षातील पहिली amavsya म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पण विधी केला जातो, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे. यंदा मौनी अमावस्या ही 29 जानेवारीला असणार आहे. या amavsya तिथीला गंगा स्नानासोबतच दान करण्याचेही खूप महत्त्व मानले गेले आहे. या अमावस्येच्या दिवशी आपण काही झाडांची पूजा केली तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. खूप मेहनत घेऊन मुलांना पाहिजे तसे फळ हे मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असते. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक हा दिसत असतो. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येक बाबत आपल्याला या समस्या असतातच. अगदी लहान मुलगा असेल किंवा मोठा मुलगा असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये देखील काही उपाय व सेवा करायची आहे. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या अमावस्येच्या दिवशी भरपूर महिला पुरुष हे प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये जात आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, तिथे स्नान करणे शक्य होत नाही. म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी काळे तीळ टाकायचे आहे, 2 थेंब गंगाजल टाकावं, तसेच थोडंसं मीठ टाकायचं आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे सर्व टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास देखील मदत होत असते. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला घराची शुद्धी करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये जर घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्यावरती देखील हे पाणी शिंपडायचं आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात. आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ ते रात्रभर असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण उंबरठ्याजवळ थोडंसं गंगाजल हे आवर्जून शिंपडायचं आहे. आता हे गंगाजल जेव्हा शिंपडत असतो तेव्हा आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे पाणी शिंपडल्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होत असतो, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपले पूर्वज आपल्याला शुभ आशीर्वाद हे देत असतात.
आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. तसेच घरामध्ये या दिवशी आपण हळद मिश्रित पाणी देखील शिंपडायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून काढायचा आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या हळदीने मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही मुलांसाठी उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण जो काही उपाय करतो त्याबद्दल कुणाला तरी सांगतो. मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही. तसेच आपण देखील आपल्या मुलांबद्दल कधीही नकारात्मक बोलायचं नाही. अगदी आपल्या मुलांना अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना नोकरी मिळत नसेल तरी पण त्यांच्याबद्दल वाईट बोलायचं नाही, त्यांच्याबद्दल नेहमी सकारात्मक बोलायचं आहे. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू बोलत असते. आपण जर आपल्या मुलांबद्दल चांगलं बोललं तर नक्कीच आपल्या मुलांची प्रगतीही होईलच. आता यानंतर आपल्याला आपल्या मुलांसाठी उतारा तयार करायचा आहे. तर आपण भात शिजवायचा आहे. अगोदरचा भात असेल, शिळा भात असेल तर तो भात घ्यायचा नाही किंवा आपण जो भात शिजवणार आहोत त्या भातामधून कुणीही भात घ्यायचा नाही. तर आळणी भात शिजवायचा आहे. त्यानंतर आपण एखादा द्रोण घ्यायचा आहे किंवा पतरवाळी घेतली तरी पण चालेल. आपल्याला हा भात घराबाहेर ठेवायचा आहे, त्यामुळे पतरवाळी किंवा द्रोण किंवा पुठ्ठ्याचाच वापर करावा. प्लेट घेतली तर आपल्याला परत ती आणता येणार नाही. त्यानंतर आता भात थंड झाल्यावरती आपण त्या पतरवाळीवरती काढायचा आहे. आपल्याला थोडंसं दही घ्यायचं आहे. 2 चमचे दही आपण त्या भातावरती टाकायचं आहे. तसेच आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे काळवंडलेलं असेल किंवा खराब लिंबू असेल असं लिंबू घ्यायचं नाही. लिंबू घेताना पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर भात, दही, त्यावरती लिंबू ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपण त्यामध्ये ठेवायचं आहे. आता यानंतर अगरबत्तीची राख आपल्याला घ्यायची आहे. आता आपल्या घरामध्ये जरी आपण अगरबत्ती प्रज्वलित करत नसाल तरी पण या दिवशी आपण अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि त्याची राख आपण या भात व दहीवरती टाकायची आहे. आता आपला उतारा तयार आहे. आता हा उतारा आपण आपल्या मुलांवरून उतरून टाकायचा आहे. आता मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी लहान मुलगा असेल किंवा मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उतारा तयार करू शकता. आता 2 मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला 2 उतारे तयार करायचे आहे. एकच उतारा दोन्ही मुलांवरून उतरून घ्यायचा नाही. तसेच मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून हा उतारा उतरून घ्यायचा आहे. आता हा उतारा मुलांवरून उतरवण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय व सेवा करत असतो तेव्हा तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल तर खिडक्या असतील तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. वाटलंच तर आपण घरामध्ये यावेळेस कापूर देखील जाळू शकता आणि त्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. आता मुलांवरून हा उतारा आपण 7 वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या मागे जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, याच्या मागे जे काही संकटे, अडचणी, अडथळे, दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल, आजारपण असेल तर ते पूर्णतः दूर होते. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा उतारा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता घराबाहेर गेल्यानंतर आपण एखाद्या रिकाम्या ठिकाणी हा उतारा ठेवायचा आहे. अशा ठिकाणी हा उतारा ठेवा की एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, हा उतारा म्हणजे हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा उतारा ठेवायचा आहे. मग एखाद्या झाडाखाली ठेवला तरी पण चालेल किंवा एखाद्या रिकाम्या जागी ठेवायचा आहे. आता आपण जेव्हा हा भात ठेवायला जातो तेव्हा आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्ही अगदी मंगळवारी करू शकता किंवा मंगळवारी वेळ मिळाला नाही तर बुधवारी देखील करू शकता, कारण की amavsya ही बुधवारी आहे पण मंगळवारी अमावस्येची सुरुवात आहे, त्यामुळे त्या दिवशी संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उतारा ठेवून आपण जेव्हा घरामध्ये येत असतो तेव्हा दरवाजाच्या बाहेरच आपण एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. आपल्या हातपायांवरती पाणी टाकायचं आहे किंवा घरामध्ये येऊन तुम्ही हातपाय तोंड स्वच्छ धुवू शकता आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला कोणीही सफेद पदार्थ खायला दिला तर तो चुकूनही खायचा नाही. मग सफेद पेढा असेल, सफेद बर्फी असेल तर ती चुकूनही ग्रहण करायची नाही. विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुलांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे, कारण की भरपूर वेळा लहान मुलांना कोणी काही खायला दिलं तर ती मुलं ती गोष्ट लगेच ग्रहण करत असतात, पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता पहिल्या काळामध्ये या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता कुठेतरी कमी झाल्या आहेत, पण आपण तरी पण सतर्क राहायचं आहे, कारण की आपण जर तो पदार्थ खाल्ला तर आपल्या मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये लगेच आपल्याला फरक हा जाणवत असतो. तसेच मुले आजारी पडतात आणि अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत असते, त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.